नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी आपण एक पॅन घ्यायचा आहे, गॅस चालू करूयात. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम घ्यायचं आहे अर्ध वाटी दूध आणि याच वाटीच्या मापाने घ्यायचं आहे अर्ध वाटी पाणी. यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ, चिमूटभरच मीठ घालायचंय आणि लहान चमचाभर साजूक तूप. हे घातल्याने आपले मोदकाची पारी एकदम छान मऊसूत आणि पांढरी शुभ्र बनते. आपल्या दुधाला खूप छान उकळी आलेली आहे. आपण हे पाणी आणि दूध जरा एकजीव करून घेऊयात आणि आता गॅस बारीक करून आपण यामध्ये घालूयात एक वाटी तांदळाची पिठी. एक वाटी पिठी असेल आपली तर अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी असं समप्रमाणामध्ये त्याचं मिक्सचर करून घ्यायचं. आता ही पिठी आपण हलवून घेऊया. आता आपण हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हे 5 मिनिटं मंद आचेवरती वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून आणखी 5 मिनिटं हे वाफवून देऊयात. आता आपण सारण तयार करायला घेऊयात. त्यासाठी घ्यायचा एक पॅन, त्यामध्ये घेऊयात साजूक तूप, 1 ते 1.5 चमचा तूप घ्यायचंय. तूप गरम झालं आपलं की त्यामध्ये घ्यायचंय अर्धा चमचा खसखस. आपली खसखस छान फुलू द्यायची आहे. आपली खसखस छान फुलली आहे. आता इथे घेऊयात आपण 1.5 वाटी ओलं नारळाचं सोप. आपण खोबरं हे 5 मिनिटासाठी परतून घ्यायचंय.
खसखसेमुळे ह्या सारणाची चवही खूप छान लागते. 5 मिनिटं झालेत. आपल्या खोबऱ्याचा रंगही खूप छान बदललाय. आता आपण यामध्ये घालूयात 1 वाटी गूळ. 1.5 वाटी खोबरं होतं त्यामुळे मी 1 वाटी गूळ घेतलाय. आता आपण गूळ आणि खोबरं थोडंसं एकजीव करून घेऊयात. 1 वाटी खोबरं असेल तर तुम्ही अर्धा वाटी गूळही घेऊ शकता. आपलं गूळ आणि खोबरं छान एकजीव झालंय. आता आपण यामध्ये घालूयात ड्रायफ्रूटचे काप. यामध्ये घेतले मी काजू आणि बदाम. हे एकजीव करूयात. या ड्रायफ्रूटचा थोडासा रंग बदलला की समजून जायचं की आता आपल्याला गॅस बंद करायचा. आपलं सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करू.
आणि आता यामध्ये घ्यायचं आहे अर्धा चमचा इलायची पावडर आणि गूळ आहे त्यामुळं थोडंसं जायफळ. आता हे एकजीव करून थंड करायला ठेवूयात आपण. 5 मिनटं झालेत. आता आपण आपली पिठी पॅनमध्ये काढून घ्यायचे. त्याआधी पॅनला थोडंसं तूप लावून घ्यायचंय, ती चिटकावी नाही म्हणून. आता असं भांडं घ्यायचं एक तांब्याचं, त्याला पण तूप लावून घ्यायचंय. आणि आता हे पीठ एकजीव करून घ्यायचंय. आता आपण हाताने पण ह्याला चांगलं मळून घेऊयात. आपला छान गोळा मळून तयार आहे. हे बघा, एकदम छान फ्लफी झालेला आहे तो. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊयात.
लांबसर गोळ कणिक करून घ्यायचे आणि आता याचे आपण गोळे करून घेऊयात. असे लिंबाच्या आकाराचा गोळा करायचा आहे छान. एवढंसं गोळा करायचा आहे आणि हा साईडला ठेवायचा आहे. आपले गोळे करून तयार आहेत. आता यावरती असा सुती ओला कपडा करून झाकून ठेवायचा आहे.
आता आपण असा एक गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावरती छान मळून घ्यायचा आहे. एकदम त्याचे जे कडाकडा दिसतात आपल्याला त्या एकदम मऊ करून घ्यायच्यात. नंतर मी तांदळाचं पीठ घेतलंय, त्या डिप करायचं आणि असं पातळसर लाटून घ्यायचंय. पुरी इतक्या आकारात लाटून घ्यायचंय. लाटण्यामुळे काय होतं की कुठेच आपली पारी जाड किंवा पातळ राहत नाही. तुम्ही बघू शकता या मापाचं लाटायचंय आपल्याला इथपर्यंत. आणि मग हाताने चिमटी धरत धरत खालीपर्यंत ती एक एक कणा अशा दाबून घ्यायच्यात. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही 7 कळ्यांचं करू शकता किंवा 11 कळ्यांचा. तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तुम्ही तसं करायचं. फक्त काय करायचं, ही पारी खालीपर्यंत दाबून घ्यायची. जर आपण फक्त पारी वरच दाबली तर ती जेव्हा आपण गोळा करतो त्याच्यावरती मूठ पकडतो त्यातच ती निघून जाते आणि खालचा मोदक आपला प्लेन दिसतो. तर तो तसा न दिसता त्याला अशा पाऱ्या दिसल्या पाहिजेत म्हणून खालीपर्यंत दाबत दाबत घ्यायचंय पीठ. आता आपण यात सारण भरतोय. तुम्हाला हवं असेल तितकं कमी जास्त तुम्ही सारण यात भरू शकता. आता या सर्व कडा एकत्र घेऊन तुम्ही दाबून घेऊ शकता किंवा एक एक कळी असं फिरवत फिरवत एकाच डिरेक्शननी, फक्त एकाच डिरेक्शननी फिरवत फिरवत हा मोदक म्हणजे आपल्याला एकजीव एकत्र करायचं हे पीठ वरती. तुम्हाला वरचं पीठ जर जास्ती नको हवं असेल तर तुम्ही ते असं थोडंसं काढून ठेवू शकता साईडला. मोदक आपण एका डिरेक्शननी फिरवला ना तर त्या कळ्या एकदम छान दिसतात. असं हे पीठ काढायचंय वरचं आणि वरती परत थोडंसं असं दाबायचंय. तुम्ही बघू शकता आपला मोदक खूपच सुंदर तयार झालेला आहे.
आता हा आपण साईडला काढून ठेवूयात. अशा प्रकारे आपले सगळे मोदक करून तयार आहेत. आता आपण हे स्टीम करायला ठेवूयात.
त्यासाठी इथं स्टीमर घेतलाय आणि अशी ताटली घ्यायची. गॅस बारीक करून घेते. आपल्याला असे पाण्यामध्ये डिप करायचेत आणि मग असे ठेवायचेत. आपण मोदक पाण्यामध्ये डिप करून ठेवतो, याचं कारण म्हणजे एक वाफ तयार होते त्याच्या खाली खाली बेसलाही, आणि त्याचा बेस जर आपण घट्ट किंवा जाडसर लाटला असेल तर तोही छान शिजला जातो. आता या मोदकांवरती आपण असं केसर घ्यायचंय, केसर असं पाण्यामध्ये डिप करायचंय आणि ते असं वरती ठेवायचंय. पाण्यामध्ये डिप करायचं कारण असं की ते मोदकाला चिटकून बसेल. 10 मिनिटासाठी हे झाकून ठेवून वाफून घेऊयात. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि आणखी 10 मिनिटं हे असेच थंड करून घेऊयात. 10 मिनिटं झालेत. आता आपण झाकण खोलून बघूयात. खूप छान रंग आला ह्याला केसराचा. काढून घेऊयात.
मी तुम्हाला आता एक मोदक तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान हा तुटतोय. अजिबात रबरसारखं टेक्स्चर नाही आहे त्याला आणि सुगंध तर इतका छान सुटलाय की पटकन खावासा वाटतोय.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.